नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. जून महिन्यात सोयाबीन सहा हजाराचा टप्पा पार करणार, ही ब्रेकिंग न्यूज आपण घेऊन आलो आहे. आणि महत्त्वाची कोणती कारणे आहे सोयाबीनला आत्ता जर विचार केला तर आजच्या मितीला पाच हजार ते साडेपाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. मार्च, एप्रिल, मे या तीन महिन्यांचा विचार जर केला तर सर्वाधिक बाजारभाव आत्ता साडेपाच हजाराच्या घरात बाजारभाव गेलेला आहे. येत्या काही दिवसामध्ये म्हणजे जून अखेरीस सहा हजारपर्यंत बाजारभाव जाणार आहे. काय आहे कारणे, सविस्तर चर्चा करूया. सोयाबीन मार्केट रेट आजचा मितीचा विचार जर केला तर मागच्या तीन महिन्यापेक्षा वीस ते तीस टक्के बाजारभाव वाढलेले आहे. मागच्या काही दिवसामध्ये सोयाबीन चाळीस पंचेचाळीस रुपये होती, आता ही सोयाबीन त्रेपन्न चोपन्न पंचावन्न रुपयापर्यंत गेली आहे. महाराष्ट्रातील कोणत्या मार्केटमध्ये बाजारभाव कसा वाढलेला आहे सविस्तर चर्चा करूया. त्याआधी सुरुवातीला बघूया सोयाबीनचे भाववाढीची महत्त्वाची कारणे. तीन ते चार अशी कारणे आहे, या कारणांमुळे सोयाबीन बाजारभाव वाढलेला आहे. मग कोणती कारणे आहे, कशामुळे सोयाबीन बाजार वाढणार आहे, आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये काय घडलेलं आहे, आवक आणि मागणी यांच्यातील फरक काय आहे, ही महत्त्वाची दोन ते तीन कारणे आहे ज्यामुळे सोयाबीन बाजारभाव आता बघितला असेल आपण गेल्या काही दिवसापासून चिखली असेल, त्याचबरोबर वाशिम असेल, या ठिकाणी पाच हजार साडेपाच हजारपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. सरासरी बाजारभावसुद्धा सर्व मार्केटचा चार हजार पाचशे ते पाच हजारच्या घरात गेला आहे. एप्रिलमध्ये जर आपण बघितलं दोन हजार पंचवीसमध्ये साडेतीन ते साडेचार हजार बाजारभाव होता, मेमध्ये चार हजार ते पाच हजार होता, परंतु आता जूनमध्ये जून सुरुवात झाली आहे, पंधरा दिवस झालेले आहे, साडेचार हजार ते साडेपाच हजारापर्यंत बाजारभाव आहे. म्हणजे जो बाजाराचा आलेख जो खाली जात होता आता हा आलेख उलटा आलेला आहे. मागच्या काही दिवसापासून सोयाबीन सरासरी बाजारभाव जर आपण एप्रिलचा बघितला पस्तीस ते चाळीस होता, मेमध्ये चाळीस ते पंचेचाळीस आला, आता पंचेचाळीस ते पंजा पंचावन्न रुपयापर्यंत बाजारभाव आलेला आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, दोन हजार पंचवीस सव्वीससाठी सरकारने पाच हजार तीनशे अडतीस रुपये हमीभाव दिला आहे. याचासुद्धा फायदा आता असा होणार आहे की येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन पाच हजारच्या खाली येणार नाही. ही महत्त्वाची गोष्ट शेतकऱ्यांनी नोंद केली पाहिजे. आता बघूया आंतरराष्ट्रीय बाजारात काय अशा घडामोडी घडल्या आहे ज्याचा परिणाम आपल्या राज्यावरती होणार आहे किंवा आपल्या बाजारपेठेमध्ये होणार आहे. बघा, हायेस्ट पायरी जर बघितलं आत्तापर्यंतचं महाराष्ट्रामध्ये तर पाच हजार तीनशे रुपये आहे. वाशिम असेल, चिखली असेल, नागपूर असेल या ठिकाणी पाच हजार तीनशे. विविध बाजार समितीमध्ये ब दर जे आहे ते वेगवेगळे असतात. याच्यामध्ये सोयाबीनला आत्ता चांगले बाजारपेठ मिळत आहे, कारण का बघा पावसाळा सुरू झाला आहे, आत्ता जी मागणी आहे ती मागणी वाढलेली आहे आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आवक घटलेली आहे. हे दोन ते तीन कारणे सोयाबीनचे बाजारभाव वाढण्यासाठी महत्त्वाचे आहे. पहिलं कारण जे आहे हमीभाव. हमीभावामध्ये सरकारने पाचशे ते सहाशे रुपयापर्यंत फरक जाणवलेला आहे. चार हजार आठशे भरून पाच हजार तीनशे रुपये मिळाला आहे, ज्यामुळे जुना स्टॉक जो आहे याला नवीन बाजारपेठ आता मिळणार आहे. दुसरं महत्त्वाचे कारण म्हणजे बघा लागवडीखाली यावर्षी घट होण्याची शक्यता आहे, कारण काही भागात मका आणि ऊस त्याची जागा घेऊ शकतात. काही ठिकाणी चांगल्या मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे आता सरकार आणि जे काही आपले राज्य आहे हे बाजारभावामध्ये फरक करत आहे. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे काय, सोयाबीनमध्ये ऐंशी टक्केपेक्षा जास्त पेंड असते, वीस टक्केपेक्षा तेल कमी तेल असते, याच्यामुळे सोयाबीन पेंडीचा मोठा जो ग्राहक आहे तो पोल्ट्री व्यवसायाकडे वळालेला आहे. हे दोन ते तीन कारणे आहे.
पहिलं कारण म्हणजे आवक घटलेली आहे, दुसरं म्हणजे हमीभाव आणि तिसरं पोल्ट्री व्यवसायासाठी जो रॉ प्रॉडक्ट आहे तो सोयाबीन म्हणून सध्या जास्त वापरात आलेला आहे. आता जर बाजारभाव जर बघितले आता काल परवाचे तर बघा बहुतेक ठिकाणी साडेचार हजार, काही ठिकाणी चार हजार आठशे, मेहकरमध्ये बघा चार हजार आठशे आहे. त्याचबरोबर वाशिममध्ये पाच हजार तीनशेपर्यंत बाजारभाव गेलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट या दोन ते तीन मार्केट आहे. इथंच फक्त आवक आहे, बाकी सर्व ठिकाणी आवकचा विचार जर केला ही आवक मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. बाजारभाव जो आहे चढता बाजारभाव आहे. येत्या काही दिवसामध्ये सोयाबीन सहा हजाराचा आकडा नक्की पार करेल, यात काही शंका नाही. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? आपल्या परिसरात किती सोयाबीन अजून शिल्लक आहे? जुनी सोयाबीन आता बघा भरपूर शेतकऱ्यांक कमी झालेली आहे. काही ठिकाणी ज्यांनी स्टॉक केलेले आहे त्यांच्याकडे सोयाबीन आहे, यांना आता चांगली मागणी मिळणार आहे. आपल्याला याविषयीचं मत काय आहे कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी बाजारभावाचं सविस्तर विश्लेषणासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद.